महाड तालुक्यामध्ये गुन्ह्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. चोरी, दरोडा, खून, बलात्कार, लहान बालकांचे लैंगिक शोषण अशा गंभीर स्वरूपाच्या घटना सतत घडत आहेत. दिनांक 22 मार्च रोजी महाड तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मौजे खर्डी येथील एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. आरोपी व पीडित हे एकमेकांचे नातेवाईक असून आजूबाजूला राहत होते. पीडित मुलगी ही अल्पवयीन असल्याची माहिती असून देखील आरोपी हा नेहमी तिचा पाठलाग करत होता व माझं तुझ्यावर प्रेम आहे असे सांगत होता. पीडितेचा नकार असून सुद्धा नराधम आरोपीने तोंड दाबून तिच्यावर जबरदस्तीने बलात्कार केला. याबाबत महाड तालुका पोलिसांनी संबंधित आरोपीला अटक केली असून त्याच्या विरोधात भादवी कलम 376, 376(2) फ, 376(3), 354 अ, 354 ब तसेच पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे व महाड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मायने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सदा गायकवाड हे करत आहेत. Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.